सोलापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात नेहमीच वर्चस्वासाठी लढाया रंगत असतात. आता पुन्हा एकदा बार्शी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या निवडणुकीत आमदार दिलीप सोपल विरुद्ध माजी आमदार राजाभाऊ राऊत यांच्यात थरारक सामना रंगण्याचे संकेत मिळत आहेत. सोलापूर बाजार समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर बार्शीतीलही निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होईल अशी जोरदार चर्चा सहकार वर्तुळात सुरू आहे. 1996 साली आमदार असताना दिलीप सोपल यांच्या अधिपत्याखाली बार्शी बाजार समिती आली होती. त्यानंतर तब्बल 2 दशके या संस्थेवर त्यांचे वर्चस्व राहिले. मात्र 2018 मध्ये राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वाखाली सत्तांतर झाले आणि बाजार समितीमध्ये एक नवा अध्याय सुरू झाला. राऊत गटाने 9 जागा मिळवत बहुमत मिळवले, तर सोपल गटाला 7 आणि मिरगणे गटाला 2 जागा मिळाल्या. नागपूर येथे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत राऊत व मिरगणे गटात युती झाली आणि रणवीर राऊत हे राज्यातील सर्वात तरुण सभापती बनले. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गट पुन्हा आमने सामने येण्याची शक्यता आहे. बाजार समितीच्या या निवडणुकीत 18 संचालक पदासाठी उमेदवार रिंगणात उतरणार आहेत. यात एकूण 5040 मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. सध्या राज्यात महायुतीचं सरकार असून या निवडणुकीचा परिणाम आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवरही होणार आहे. त्यामुळे बाजार समितीवर कोणाचा झेंडा फडकतो याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.